अधिकारी आणि यांना राहण्यासाठी जी निवास सांगली जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून 3 कोटी 45 लाख रुपये उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करावं. आज या भूमिपूजनाच्या निमित्तानं स्वतः माननीय दादा उपस्थित आहेत. जिल्ह्याचे SP साहेब घुगे साहेब, ॲडिशनल SP madam, प्रांत अधिकारी जत, DYSP Jat, तहसीलदार जत, अप्पर तहसीलदार संख, माननीय बालगाव मठाचे मठाधिपती माननीय अमृतानंद स्वामीजी महाराज, माननीय डॉक्टर रवींद्र अरळी साहेब, संजय तेली साहेब, या गावचे सरपंच माननीय तेली साहेब, आपल्या PWD खात्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर माननीय मिरजकर साहेब, माळी साहेब, व्यासपीठावरती उपस्थित सर्व अधिकारी आणि तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं पण मी मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. दादा, उमदी हे सांगलीपासून 150 किलोमीटरचं गाव आहे. कुठलंही जिल्ह्याला काम करायचं म्हटलं तरी, आणि आता SP साहेबांनी सांगितलं 10 किलोमीटरवरती गेलं का कर्नाटकची बॉर्डर लागते. इकडं मारामाऱ्या झाल्या का तिकडं जाऊन लपून बसतात, तिकडं मारामाऱ्या झाल्या का इकडं येऊन लपून बसतात. त्यामुळे या पोलीस स्टेशनचा ताण खूप वाढतो आणि म्हणून 100% कर्मचारी इथं कसल्याही परिस्थितीमध्ये आपण SP साहेब दिले पाहिजे. सूचना द्याव्यात की जास्तीत जास्त कर्मचारी जर पाहिजेत. दादा, हे परिसर आपण आणि जागा ही पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहे. तर माझी आपल्याकडे एक विनंती अशी आहे की आपण पूर्ण गाळे ह्या जागेमध्ये आपण तयार करावेत. ते जिल्हा नियोजनमधून करा, पोलीस महामंडळाकडून करा किंवा अन्य काही तुम्ही निधी वापरा, कारण नाहीतर अतिक्रमण होणार आणि आपली सरकारची जागा चुकीच्या पद्धतीनं लोकांच्या ताब्यात जाईल. तर तशा पद्धतीचं एक ते भाड्यानं द्यावी, आपली लोक भाड्यानं, बरोबर ना, तयार आहेत. नंबर 1. नंबर 2, जसा SP ऑफिसच्या तिथं जो पोलीस काढा ना, अत्यंत मोक्याची जागा आहे, तिथे एक पेट्रोल पंप काढा, तुम्ही मिळेल आणि आमच्या लोकांना भेसळ होतंय असं माझं म्हणणं नाही, परंतु आणि त्यामुळं इथं एक पेट्रोल पंप काढला, एक सुविधा लोकांसाठी पण उपलब्ध होईल आणि आपल्या पोलीस स्टेशनला पण काही इन्कम होईल. मी आपल्याकडं 5 मंगल कार्यालय या तालुक्यातल्या गरीब लोकांच्यासाठी, 12 बलुतेदार लोक आहेत की ज्यांना आता 10 बाय 10च्या खोलीत तिसरी चौथी पिढी त्यांची राहते आहे, त्यांना अंगण नाही, त्यांच्या दारात एखादा सामाजिक कार्यक्रम रुपयाचा, 1.5-1.5 लाख रुपयाचा, 50,000 रुपयाचा मंडप देऊ शकत नाहीत. मंगल कार्यालयामध्ये गेलं त्यांना 60-70 हजार रुपये, 80,000 रुपये ते भरू शकत नाहीत. तर एखादं चांगलं मंगल कार्यालय उमदी सारख्या भागामध्ये आपण जिल्हा नियोजनमधून द्यावं अशी मागणी आपल्या माध्यमातून आहे. आता दादा, आपल्या सरकारनं 2000 एकरमध्ये उमदीला MIDC घोषित केलेली आहे आणि एकदम टेबल प्लॉट आहे. इथून एक हाकेच्या अंतरावरती तो MIDC ला थ्रू मधून जाहिरात दिली होती सरकार. NPT port 600, 400-500 kilometre आहे. त्यामुळं 3-4च उद्योगपतींनी त्यामध्ये, आणि म्हणून दादांच्याकडे मी येतानाच विनंती केली, रांजणीचं ड्रायपोर्ट जोपर्यंत चांगल्या कंपन्या केलेला आहे, दादा त्यांच्या भाषणामध्ये बोलतील. दादा, इथली MIDC इतकी चांगली आहे की इथून 50-60 किलोमीटरवरती पंढरपूर आहे, 40 किलोमीटरवरती विजापूर आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट विजापूरला होत आहे, पंढरपूरची सोलापूरची कनेक्टिव्हिटी इथून जवळ आहे. हा च्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि तुम्ही परवा जी बैठक घेतली, आमदारांना तुम्ही विचारणा केली की बाबा तुमचं काम काय महत्वाचं आहे, तर मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दादांच्याकडे एकच काम सांगितलं की आम्हाला एक चांगली इंटरनॅशनल कंपनी तुम्ही आमच्या उमदीसाठी द्या, म्हणजे इथल्या आमच्या पोरांच्या हाताला काम इथंच मिळेल. की जी मुलं आता बेळगावला, बेंगलोरला, हुबळीला, धारवाडला, इकडं पुण्याला, पिंपरी चिंचवडला, सांगलीला, कुपवाड MIDC मध्ये कामाला जात आहेत, तीच मुलं आमच्या गावात राहून इथं MIDC मध्ये काम करतील आणि संध्याकाळी घराकडे जाऊ शकतील, अशी एक व्यवस्था आहे. जी तुम्हाला प्रचंड अन्याय केलेला हा तालुका आहे, प्रचंड अन्याय निसर्गानं केला. हे आमच्या पुढाऱ्यांनी प्रचंड चीड आमच्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे. आमचा निधी गेला कुठं? नाही, तिकडं पुढाऱ्याच्या गोट्या आहे आणि हा बॅकलॉग भरून काढ माननीय पालकमंत्री हा आम्हाला विश्वास आहे. आहे का तुम्हाला? आहे ना? आणि म्हणून दादा तुमच्याकडे माझी विनंती आहे, जिल्हा नियोजन मधून मागच्या 5 टर्मचा तुम्ही सगळा आराखडा जिल्हा यांच्याकडून मागून घ्यावा. जतला निधी किती आला, वाळव्याला निधी किती गेला, जतला निधी किती आला, पलूस कडेगावला किती निधी गेला, तेवढाच आमचा सगळा बॅकलॉग तुम्ही भरून द्या. म्हणजे आमच्या इथला कुठलाच प्रश्न शिल्लक राहणार नाही. आणि तो बॅकलॉग भरून देण्याची हिंमत, धाडस, निर्णय क्षमता ही माननीय चंद्रकांत दादांच्या मध्ये आहे, याचा मला 100% विश्वास आहे. आणि म्हणून तर आता आम्हाला बघा ना, ही इमारत इथं कशी लोक राहणार हे दादांना कळालं. आपला माणूस पालकमंत्री कशासाठी पाहिजे, जतचा विचार करणारा पालकमंत्री का पाहिजे, ते दादा आहेत. म्हणून आता इथंच 3 कोटी 45 लाख रुपये आपल्याला मिळाले. दादा, पोलीस स्टेशनची इमारत सुद्धा नवीन बांधण्याची आवश्यकता आहे. मला वाटलं SP साहेबांनी की पोलीस महामंडळाकडे त्याचा प्रस्ताव पाठवलाय, तर नक्की ती पण इमारत कधी पडेल ती सांगता येत नाही. मी परवा तिकडे गेलो होतो, बिदाड तिरकं झालंय, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून दादा या सगळ्या विषयामध्ये लक्ष घालून आम्हाला पोलीस स्टेशनची इमारत कसल्याही परिस्थितीमध्ये महामंडळाच्या वरच्या अधिकाऱ्यांना तुम्ही बोलावं, ती मंजूर करून देण्यात यावी. या शहरामध्ये मलकार सिद्धाचं प्रसिद्ध मंदिर आहे आणि कर्नाटक आणि महाराष्ट्रातले सगळे भाविक इथे येत आहे. तिथं एखादं विश्रामधाम, गेस्ट हाऊस आमच्याकडे नाही. जे आज जुनं आहे ते पूर्णपणे बंद आहे, त्याच्यामध्ये कुठं राहण्याची सोय नाही. हे एखादा अधिकारी आला सांगलीवरून, कुठं फ्रेश होणार, कुठं बसणार? महिला अधिकारी आल्या, कुठं बसणार? एखाद्या तपासाच्या कामी येतात, एखादं सुपरविजन करण्यासाठी येतात, तेव्हा बसायची सोय पण नाही. तर ते जे आमचं विश्रामधाम आहे त्याच्याबद्दल दादा काय निर्णय घेता आला तर नक्की तुम्ही घ्यावा. जास्तीचं मी बोलत नाही, परंतु मनापासून चंद्रकांत दादांना मी धन्यवाद देतो. कारण शिक्षासाठी टाकला जातो अशी एक भावना लोकांच्या मध्ये तयार झाल्या. तिकडं काही चूक झाली त्याला पाठवा आटपाडीला. आता आम्हाला असं नको आहे. अधिकाऱ्याला वाटलं पाहिजे की मला उमदीला काम करण्यासाठी जायचं आहे आणि त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या भौतिक सुविधा ह्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून करावं, असं मी एकदा दादांच्याकडे विनंती करतो. दादांचं परत एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करावं की आज दादांचा मॅरेथॉन दौरा आहे. सकाळी 7ला ते बाहेर पडलेत, रात्री रेल्वेनं प्रवास करून मिरजेत आलेत, सकाळी तिथून बाहेर पडलेत. कवठेमहांकाळ शहरातले 4 कार्यक्रम करून हा 5वा कार्यक्रम आहे. इथून जाडर बोबलाद, परत जतमध्ये वन विभागाच्या कार्यालयाचं लोकार्पण आहे, परत जतच्या शहराला पाणी पुरवठा खानापूरला जाणार आहेत, उपकेंद्र शिवाजी विद्यापीठाचं दिलंय. असा दिवसभर दादांचा दौरा, म्हणजे पूर्ण वेळ हा आपल्याला पहिल्यांदा लाभलाय.
त्यांचं मूळ गाव जरी कोल्हापुरात असलं तर सांगलीसाठी जास्तीत जास्त वेळ दादा हे आपल्या जिल्ह्याला देत आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि एक बेदाना व्यापारी आमचे शेतकरी सगळे आलेले आहेत आणि नेपाळ मार्गे जो आयात बेदाना होतोय बेकायदेशीरपणे, त्याचं एक निवेदन दादांना देण्यासाठी ते सगळे शेतकरी आलेले आहेत. इथं सगळे बेदाना मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी त्याचं उत्पादन करतात. 300-350 रुपये बेदाण्याला दर मिळायच्या ऐवजी तो 110, 20, 30, 40 रुपयानं मिळतोय. तर माननीय दादा बोलतील हे मी शेतकऱ्यांना आश्वस्त करतो. त्याबद्दल पोलीस प्रशासन.
धन्यवाद आमदार साहेब. ओटापेक्षा बोलकं असतं पाणावलेल्या डोळ्यांचं बोलणं, ओटापेक्षा बोलकं असतं पाणावलेल्या डोळ्यांचं बोलणं आणि कार्यात झोकून देणं गोपीचंद पडळकर साहेब शिवाय कुणाला जमतं. अतिशय झोकून सुंदर असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. यानंतर तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे कर्तव्य श्री की आपण मार्गदर्शन करावं.
जिल्ह्यातल्या नियोजनच्या निधीमधून उमदी एसपीनी सांगितले की 70ची 50 म्हणजे व्यवस्था करायला पाहिजे. इथे घर नसेल तर जतला शिकायला ठेवतो, स्वतः अपडाऊन करतो. घडली अधिकारी ही एक पुरातत्व नाही, पण राहणं काही आता इतक्या वर्षांनी नाही आणि त्यातून ही एकूण 8 पोलीस अंमलदार आणि 1 पोलीस अधिकारी असे 9 जणांची राहण्याची व्यवस्था होईल असं 3,45,65,000 असा निधी आपण सँक्शन केला. टेंडर निघालं, वर्क ऑर्डर निघाली. याच्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित आहेत आपल्या तालुक्याचे, आपल्या विधानसभेचे आमदार, परंतु राज्यामध्ये ज्यांचं नेतृत्व सर्वदूर मानलं जातं, त्यामुळे हळूहळू तुम्हाला ते उपलब्ध होणार नाही, ते सारखे बाहेरच असतात, पण आपल्या मतदारसंघावर ज्यांचं पूर्ण लक्ष आहे असे आमदार गोपीचंदजी पडळकर, आज अचानक एक आदरणीय व्यक्तिमत्व व्यासपीठावर उपस्थित आहे. इथून 10 किलोमीटरवर बालगावला त्यांचा मठ आहे आणि योगासनाच्या माध्यमातून माणसाचं शरीर, मन, बुद्धी, आत्मा याला एक शिस्त निर्माण करावी. मनाला शिस्त निर्माण करणे महाकठीण असतं, पण योगासनाच्या माध्यमातून ती शिस्त निर्माण करता येते. आपण जो श्वास घेतो आणि श्वास सोडतो त्याला प्राणायामाच्या माध्यमातून जर आपण कंट्रोल करू शकलो, विचार पद्धतीवर खूप गावोगाव जाऊन सगळ्यांना योगा शिकवणं. योग दिनाला एकदा तर मी आलो होतो तेव्हा 1,06,000 जणांनी एका वेळेला योगा केला. आताही जतमध्ये झाला, त्याला बहुतेक 10,000च्या वर. एक आदरणीय व्यक्तिमत्व अमृतानंद स्वामीजी महाराज, ह्या जिल्ह्याचे जिल्ह्याच्या अपर पोलीस अधिकारी रावकर, या सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, अधिकारी, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज श्री कांतिकुमार मिरजकर, स्थानिक खूप मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने बोरामणी मंडलाध्यक्ष, व्यासपीठावर मान्यवर गोपीचंदने माझा प्रवास रोजच तसा कालही रात्री कार्यक्रम बैठका करून मग मी 12ची ट्रेन पकडली. पण हे खरंच आहे की ते कार्यक्रम मी तेव्हाच पूर्ण करू शकतो आणि वेळेवर पोचतो जेव्हा तिथला कार्यक्रम जो सुरू असतो तो वेळेवर संपतो. आणि हा कार्यक्रम वेळेवर संपवण्यासाठी व्यासपीठावरच्या सगळ्यांची नावं न घेता व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि उमदी परिसरातली, जत तालुक्यातली सर्व मान्यवर नागरिक बंधू भगिनी, आपण सगळेजण ज्या 3-4 गोष्टीची अपेक्षा नागरिक म्हणून धरतो त्याच्यामध्ये शेतकरी म्हणून शेताला पाणी, शेताला स्वस्त आणि चांगलं बियाणं, शेताला मुबलक खताचा पुरवठा असं शेतकरी म्हणून अपेक्षित धरतो. आपली मुलं म्हणून चांगल्या शाळा, चांगली कॉलेजेस असं अपेक्षित धरतो. आपल्या हाताला रोजगार मिळावा म्हणून इंडस्ट्री यावी, ज्याचा गोपीचंदने उल्लेख केला, असं उद्योगधंदा यावा म्हणून अपेक्षित धरतो. 24 तास वीज असावी म्हणून वीज मंडळाकडे अपेक्षा धरतो. पण ह्या सगळ्याच्या वरची अपेक्षा जी आहे ती पोलिसांकडे, कारण आम्ही सगळे सुरक्षित असलो, कायदा सुव्यवस्था नीट राखली गेली तरच आम्हाला हे सगळे उद्योग करता येणार आहे, शेती करता येणार आहे, शाळा चालवता येणार आहे, कॉलेज चालवता येणार आहे, इंडस्ट्री चालवता येणार आहे. आता इंडस्ट्रीमध्ये सुद्धा गोपीचंदजी म्हणतायत की इंडस्ट्री आणा, पण ती इंडस्ट्री आणली युनियनबाजी सुरू झाली, मग त्या ठिकाणी दमदाटी सुरू झाली, हप्ते सुरू झाले. या सगळ्याला शेवटी त्या इंडस्ट्रीला सुद्धा आश्वस्त कोण करणार? तर पोलीस आश्वस्त करणार. तुम्ही काय काळजी करून या, आम्ही आहोत, काही झालं तर कंप्लेंट करा. आणि त्यामुळे पोलीस दल सक्षम केल्याशिवाय राज्यातल्या वेगवेगळ्या गोष्टी व्यवस्थित चालणार नाहीत. आणि त्यामुळे त्यांना जर आपण चांगल्या सुविधा दिल्या तर त्यांची कार्यक्षमता वाढेल. आणि म्हणून 14ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्राचे 14पासून जवळजवळ सलग गृहमंत्री झाल्यापासून माननीय देवेंद्रजी पोलिसांच्या सुविधा वाढल्या पाहिजे, पोलीस स्टेशन झालं पाहिजे, पोलीस हाऊसिंगचं काही कामच नव्हतं, तर पोलीस हाऊसिंगमधून केवढ्या मोठमोठ्या इमारती उभ्या राहिल्या. आमच्या कोल्हापूरला पोलीस तयार होतात. तर या चांगल्या घरामध्ये ते राहिले तर स्वाभाविकपणे दिवसभर काम केल्यानंतर एक हा माणसाच्या कार्यक्षमतेवर होत असतो. मला आम्ही सगळेजण मंत्री होतो, देवेंद्रजी त्यांनी दिवाळीच्या आधी सगळ्या आमच्या आणि सगळ्यांना असं वाटलं की तुमचं हेडक्वार्टरमध्ये जायलाच पाहिजे. मग मला कळलं की म्हणजे काय मिठाई घेऊन जायची, काय फराळ घेऊन जायचं, तर जा फक्त. आणि मग माझ्यासहित माझ्याकडे कोल्हापूर माझे सगळे गार्ड हे त्या पोलीस कॉलनीमध्ये नंतर प्रमोट होऊन PSI झाला, बहुतेक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. पण काय अशी स्थिती आहे, मग दरवाजाची कडी लागत नाही, टॉयलेटची कडी लागत नाही, खिडकी लागत नाही, अशा स्थितीमध्ये मी राहतो. मी लगेच नियोजनमधून 9 कोटी कोल्हापूरच्या निवासस्थानाची रिपेअरिंगचं काम केलं, म्हटलं रंगरंगोटी सहित सगळं करून टाक. आणि त्यामुळे अशा भयान स्थितीमधली पोलिसांची क्वार्टर्स ही आता 11 मजली इमारतीपर्यंत माननीय देवेंद्रजी आणलेली आहे. मी आज ॲडिशनल एक घोषित करतो, ते म्हणजे हे क्वार्टर कॉन्ट्रॅक्टरला शोधलं तर कॉन्ट्रॅक्टर आला नाही, का आला नाही मला माहीत नाही, पण त्यांनी कोणते प्रतिनिधी पाठवले, तर त्या प्रतिनिधीकडून मेसेज पाठवतो की 8-9 महिन्यामध्ये काम पूर्ण व्हायला पाहिजे. आणि आत्ताच त्याच्या प्रत्येकाच्या म्हणजे त्या बिल्डिंगच्या रूफवर, छतावर सोलर नियोजनच्या माध्यमातून आम्ही लावू की जेणेकरून त्या 9 जणांना.
पण त्या 9 जणांना लागणारी वीज ही त्यांच्या छतावरच्या सोलरमधून निर्माण होईल आणि 1 रुपयाही विजेचा खर्च पडणार नाही, अशी एक घोषणा करतो. दुसरी घोषणा करतो की 8-9 महिन्यात एक क्वार्टर पूर्ण झालं तर ते प्रत्येक स्टाफ क्वार्टर हे वेल इक्विप, वेल फर्निश असेल. दिल्या आता राहा इथे सतराने टाकून झोपा असं न होता त्यांनाही त्यांचा संसार आहे आणि त्यामुळे ती अतिशय चांगल्या फर्निचरसहित युक्त होतील. नियोजनमधून त्याची प्रोव्हिजन आहे की नाही मला माहीत नाही, पण नियोजनमधून प्रोव्हिजन असेल तर खूप लोक असे आहेत की ज्यांना आम्ही म्हणू शकतो या 9 क्वार्टरचं सगळं इंटेरियल करून टाका. आणि त्यामुळे या 2 होणाऱ्या बांधकामाला पूरक गोष्टी मी सुचवल्या. सोलर तर आम्ही नक्की नियोजन म्हणून देऊ शकू, पण ह्या प्रत्येक फ्लॅटला, प्रत्येक घराला, प्रत्येक क्वार्टरला खूप चांगलं फर्निचरसुद्धा आम्ही उपलब्ध करून देऊ. दुसरा विषय जो घोषित झाला आहे, पण अजून तो होत नाही, याचं कारण ती जागा जी आहे शेळी मेंढी महामंडळ. मी गोपीचंदला असं म्हटलं की अरे सगळं म्हणून सरकार ताटात काय आणि वाटीत काय, कोण नाही म्हणतंय, आपण बैठक लावा. आणि त्यामुळे येत्या आठवडाभरामध्ये त्याच्याही मागे लागायला मी सुरुवात करतो. आणि मी मागे लागलो तर फारच त्यांचा अनुभव आहे. मागे सोड म्हणजे मागे लागत म्हणजे काय, त्यांना दमबीम देत नाही, शिव्या तर मला बिलकुल येतच नाही. माझ्या म्हणजे मला कोणाकडून तरी कोणतरी मला म्हणालं की तुम्ही 2-4 शिव्या हसून बोलवल्याशिवाय प्रशासन काय, सॉरी मला काही शिव्या देत येत नाही आणि मला शिकण्याची इच्छा पण नाही, परंतु मला मागे लागतात, मला मानेवर बसताय, मला शर्ट पकडतात, हे कधी करणार, 9 महिन्याने, 9 महिन्याच्या आधी 1 महिना मी आठवून 8 महिने झाले, काय झालं. आणि त्यामुळे मागे लागून हा रांजणी ड्रायपोर्टचा विषय आहे. हे खरंच आहे गोपीचंदचं म्हणणं की ह्या जिल्ह्यामधला बेदाना असेल, ह्या जिल्ह्यातलं डाळिंब असेल, ह्या जिल्ह्यामधल्या इंडस्ट्रीमध्ये निर्माण होणारा माल असेल, जोपर्यंत तो लवकरात लवकर पोर्टवर जात नाही, JNPTमध्ये जात नाही किंवा आता जे नवीन बंदर होतं आहे तिथं जात नाही, वाढवण बंदर, वाढवण बंदर हे जगातलं सगळ्यात मोठं बंदर होत आहे की ज्या वाढवण बंदरामधून सगळ्या जगातल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये बोटीच्या माध्यमातून, जहाजाच्या माध्यमातून आपलं साहित्य जाणार, पण ते होत नाही आहे. त्याच्या आपण मागे लागू. इंडस्ट्री येण्यामधली ही जी अडचण आहे की थोडं लोक बिचकत आहेत की विशेषतः बॉर्डरवरचा भाग आहे, मग आम्हाला पोलीस प्रोटेक्शन मिळेल का, रोज उठून आम्हाला लोक त्रास देतील, खंडण्या मागतील, तर या सगळ्या विषयामध्ये येणाऱ्या इंडस्ट्रीला पण आम्ही आश्वस्त करू की तुम्ही काही काळजी करू नका. आता आपल्याला माहिती आहे की एक दुर्दैवी घटना काही महिन्यांपूर्वी करजगीला झाली, एका लहान मुलीवर अत्याचार झाला. मी आणि SP ताबडतोब तिथे पोहोचलो, त्या कुटुंबियांना भेटलो, त्या कुटुंबियांना जी मदत करावी लागली ती केली आणि फास्ट ट्रॅकवर ही केस घेतली.
न्यायालयामधल्या केसबद्दल भाष्य करणं बरोबर नाही, पण मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांना समाधान वाटेल अशा प्रकारची शिक्षा त्यांना मिळेल. नजीकच्या आठवड्यात, 15 दिवसात, 3 आठवड्यात, महिन्यात किंवा तरी निकाल लागेल. पण आम्ही सोडून नाही दिले काही छोट्या गावातली घटना आहे, गरिबाची आईवडील मागे लागायला बसलेले आहेत, तर आपण फास्ट ट्रॅकवरती केस नाही. जिल्ह्याचे जे डिस्ट्रिक्ट जज असतात त्यांना विनंती केली की भयंकर घटना आहे, याच्यामध्ये जर भीती निर्माण नाही झाली तर कसं होणार? आणि ती फास्ट ट्रॅकवर केस चालली. ते पोलीस त्यांच्या परीने सगळे प्रयत्न करत आहेत. शेवटी एक आपल्याला आवाहन करून मी माझं बोलणं संपवेन. काही राहिलं असेल तर गोपीचंदनी मागून मला हे करावं, पण करजगीचा येऊ. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी उतरलो की तुमच्याकडून समजून घेतो. आणि त्यामुळे शेवटी आपल्याला एकच आव्हान आहे की अशा जसा दिसाल तिथे मागण्या करता तसं आपली पण काही जबाबदारी नागरिक म्हणून आहे. हां, या भागामध्ये लोक बाहेरून येतात आणि गुन्हा करून परत जातात. कसे जातात आपल्याला माहिती असतं, पण आपण कशाला नाही ते फंदात पडा, दारलो नाही ते फंदात नको पडू, बरोबर नाही? हां, तर जरा धाडसाने पोलिसांना सहकार्य करा. हा, पोलिसांनी मानेवर जाऊन बसा की पुढे जोपर्यंत सरकारी अधिकाऱ्याला लोक पाठपुरावा करतात याची सवय होत नाही तोपर्यंत तोही डोळे मिटून बसतो ना. तुम्ही एकदा जाणार, निवेदन देणार, फोटो काढणार, सोशल मीडियात चालवणार, ह्याच्यापेक्षा काय करता तुम्ही? सोशल मीडियात डावळ्या मागे लागलं तर निपटारा होईल. आणि आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण सतर्क राहिलं पाहिजे. किती जरी आता मला सांगा, मी SP असं म्हटलं की या जिल्ह्यामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं, ते काय वाढलं तर घरगुती वाद, म्हणजे बापाने मुलीला मारलं, हां, नवऱ्याने बायकोला मारलं, असे प्रकार जास्त आहेत. गावातला पोलीस पाटील, माझा भाऊ पोलीस पाटील संघाचा राज्याचा अधिकारी, परवा मी फोन करून विचारलं, अरे काय करता तुम्ही? गावातला पोलीस पाटील आणि तंटामुक्तीचा अध्यक्ष यांना गावामध्ये एखाद्या घडणाऱ्या घटनेचा दुम लागत नाही, सुगावा लागत नाही, पूर्वसूचना मिळत नाही, मग कशासाठी तुम्ही काम करता? आणि म्हणून मग या महिन्यामध्ये आम्ही तंटामुक्तीचे अध्यक्ष आणि गावचे पोलीस पाटीलांची कॉन्फरन्स घेतो. त्यांना म्हणतो तुम्हाला काय आणखी हवं का? पोलीस पाटलांचे पगार मी जेव्हा महसूल मंत्री झाला 2,500 होते, 15,000 केले, ते पण वाढवून देऊ. तुमचं काम आहे गावातलं क्राईम शोधणं, वेळेत पोलीस स्टेशनला कळवणं की काहीतरी गडबड दिसते आहे, नवरा बायको जरा जास्तच भांडत आहे, काहीतरी मोठी घटना होईल. प्रत्येक गावामध्ये पोलीस स्टेशन काढूया काय? काढायचं तर काढूया, मग सगळा पैसा राज्याचा पोलीस स्टेशनमध्ये जाईल. शेवटी एका तालुक्याला एक, एका तालुक्याला दोन, एका तालुक्याला तीन मोठी गावं आहे ना पोलीस स्टेशन मिळणार ना. बाकी गावामध्ये आपली जबाबदारी आहे ना. का बस सोशल मीडियावर?
ते प्रत्युत्तर करणार नाही, ते जास्तीत जास्त खुलासा करतील की बाबा ही घटना घडली जी आहे त्याच्यामध्ये 24 या गेल्या वर्षभरामध्ये 24 तासात लागलेलं आहे, चार्जशीट लवकर सबमिट झाले, फास्टॅगवर घेतले गेले. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पोलिसांना सहकार्य फक्त खबऱ्यांनीच करायचं काय, खबऱ्यांचा तो धंदाच आहे, खबऱ्यांची ते नोकरीच आहे, ते करतील. पण आम्ही पण एका अर्थाने न घोषित केलेले खबरे असायला पाहिजे ना. तुम्ही केव्हा तुमच्यातलं कोणातरी ज्याला हौस आहे तर माझ्याबरोबर एक दिवस राहा आणि मग मी कशा प्रकारची माझी यंत्रणा माहिती काढते आणि थेट होम डिपार्टमेंटशी सगळ्यांना देते. काय माझं काम आहे ते, माझं काय तर उच्च तंत्रशिक्षण आहे, पण माझी जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे की राज्यामध्ये जर एखादी घटना मला कळली तर ते वेळेत CMपर्यंत कळावी, रात्री बेरात्री CMला कळावी. आणि त्यामुळे ते आव्हान आपल्या सगळ्यांना करतो. आणि द्यायचं असं कळलं जरा त्या बाजूला येतो म्हणजे मग, कारण हे ते हे ओपन करा म्हणजे बरं भेटते. पोलीस आमच्या नेत्यांची जास्त काळजी करतात, काय काय त्यांना निदर्शनं करायची असतात. आता.